सारं काम मी करते.
मग काय झालं?
मी काय तुमचं उक्त घेतलं का?
अगं झालं काय मला तोंडाना तरी सांग ना.
अहो ती तुमची मोठी सून.
हा ती तर रमलो ती.
हा माझी जाऊ नुसती पलंगावरती महाराणी बसून राहती.
हा
माणूस वयाने मोठा आहे म्हणून त्याचं सगळं नाही ऐकत सुटायचं. बावळट माणसं पण म्हातारी होतात. मग काय, आम्ही चार पावसाळे जास्त बघितले, आम्ही महापूर बघितले, झालं आता सगळे इक्वल झाले. खरा करताय.
जरा चहा. अहो तुम्ही श्रीमंत का म्हणून होईना तो हो की जरा श्रीमंत. माझ्या मैत्रिणीचा नवरा किती श्रीमंत आहे.
अगं झाला असतो श्रीमंत, काय अडचण नाही, पण श्रीमंत झाल्यावर तुला माहिती ना किती प्रॉब्लेम येते ती.
अगं बाया, श्रीमंत झाल्यावर काय प्रॉब्लेम आहे? तर हो आता तुम्ही श्रीमंत हो द्या, काही बी प्रॉब्लेम मी आहे ना, मी सॉल्व करते.
अगं श्रीमंत झाल्यावर दोन बायका करावं लागतात, कोणाकोणाला तीन तीन असतात, आणि ज्याच्याकडे जास्त पैसा, जे जास्त श्रीमंत त्याला शंभर ना एक हजार एक टक्के दुसरी बायको असतीच. मग मी करू का दुसरी बायको पुन्हा मग?
आयो नग नग, तुम्ही भिकार चोटच बरे, ह्याच्यापेक्षा भिकार चोट हो, मला काही प्रॉब्लेम नाही, पण बिलकुल श्रीमंत व्हायचं नाही. नग नग.
अहो दोन खाणार का तीन?
अगं चपात्या म्हणत जा ग, जीव घाबरतोय.
धाक राहायला पाहिजे.
अहो आजपासून आपण मित्रासारखं राहायचं, पण मैत्रीत कुठला सिक्रेट ठेवायचं नाही.
चालतंय, ठीक आहे.
तर मला सांगा, मी सोडून अजून तुम्हाला किती मुली आवडतात?
तुला येडबीड लागले का काय? तू एवढी सुंदर असताना मला दुसऱ्या मुली कशाला आवडतात?
तुम्हाला असं वाटतंय का मी तुम्हाला अजून फसवल?
नाही नाही नाही.
बरं तुमचं राहू द्या, मी माझं सांगते. तुम्हाला सोडून मला अजून तीन मुलं आवडतात.
तू एवढं मोकळ्या मनानं सांगतेस तर माझं पण ऐक. तुला सोडून मला पण दुसऱ्या तीन मुली पसंत आहेत.
चालतंय, काय हरकत नाही, ठीक आहे. तुम्ही त्या तीन मुलींचे नावं लिहा, मी पण लिहिते. चला दाखवा मला.
Ladies first. माझ्या मुलांचा बाप, माझ्या बापाचा जावई, माझ्या भावाचा दाजी.
दाखवा. तुझी बहीण आरती, वर्गातली मैत्रीण संगीता आणि नवीन शेजारीन. तुम्हाला काय वाटलं मी रागवणार? अजिबात रागवणार नाही. हे सगळे नाव मला जाणून घ्यायचे होते रक्षाबंधनाला राखी बांधायसाठी.
सुनी, हे दूध पी बर.
तुम्हाला माहिती आहे का नाही मला दूध आवडत नाही, पेत नाही मी दूध.
गप पिऊ गा.
अजिबात जबरदस्ती करू नका, मी पेत नाही दूध.
सुनी, हे हजार रुपये घे, पण दूध पी.
दूध पेते पण पैसे अजिबात वापस देणार नाही. अहो पण मला सांगा, तुम्ही एक ग्लास दुधासाठी हजार रुपये कसं काय द्यायलाय?
सुनी, तुला तर माहीत आहे मी सहा महिने झालं टेन्शनमध्ये आहे, आर्थिक अडचणीत आहे. म्हणून एका महाराजाकडे गेलो होतो, तर महाराज मला म्हणले.
काय म्हणले महाराज?
नागिनला एक ग्लास दूध पाजवा.
आई ग, लय थकले आज काम करून करून, वैताग आला नुसता घरचं काम करून करून.
सुनी, एक ग्लास पाणी दे ग.
मी का तुमची मोलकरी नाही? घरचं काम करून करून मला वैताग आले. घ्या तुमचं तुम्ही जाऊन उठून.
अगं, तुला काटा पदराची साडी पाहिजे म्हणाल तीस नाही? मी काय म्हणाल तो, तुला दहा हजाराची पैठणी साडीच घ्यावं.
सायकल मला चालवायला येत नाही, स्कूटी चालवायला मला भीती वाटते, बाईक चालवायचं म्हटलं तर माझे पाय पोचत नाहीत आणि कार मला नवरा माझा चालवायलाच देत नाही, कारण त्याला भीती वाटते. त्यामुळे सकाळ, दुपार, संध्याकाळ मी माझं तोंड चालवते आणि नवऱ्याबरोबर भांडून माझी इच्छा पूर्ण करून घेते. नाही, कारण ह्यातून तुम्ही काय शिकता? आनंद मिळण्यासाठी काही ना काहीतरी चालू ठेवायचं. तुम्ही पण करता असं? खरंच?
तोंडावर बोलायचा एकच फायदा असतो, लोक परत आपल्या नादाला लागत नाही.